अन्न वाचवा समितीच्या अन्न वाटप अभियानाअंतर्गत आज दैवत वृद्ध आश्रम येथे 28,000 रुपये किमतीचे जीवनावश्यक किराणा सामान वाटप करण्यात आले.
दैवत हा वृद्ध लोकांसाठी असलेल्या आश्रमात 25 पेक्षा जास्त वृद्ध मंडळी असून सर्वजण 75 ते 80 वयाचे आजारी वृद्ध लोक आहेत. हा आश्रम हर्सुल जवळील जटवाडा या ग्रामीण भागात असून हा आश्रम एक महिला चालवते. सदरील आश्रमास जीवनावश्यक किराणा सामान देण्याविषयी आश्रमाच्या संचालिका यांनी अन्न वाचवा समितीला विनंती केली आणि अन्न वाचवा समितीतर्फे शहरातील सर्व दानशूर व्यक्तींच्या सहकार्याने हा सर्व किराणा सामान वाटप करण्यात आलाय.
आज आम्ही दैवत वृद्धाश्रमामध्ये आमच्या नेहमीच्या पद्धतीप्रमाणे यांना 28,000 रुपयाचा किराणा सामान देऊ लागलेलो आहे. हे किराणा सामान शहरातील काही दानशूर व्यक्तीच्या सहकार्याने आपण देत आहोत. यामध्ये आमचं योगदान थोडंसं आहे, पण दानशूर व्यक्ती शहरामध्ये खूप आहेत आणि त्यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने या ठिकाणी आम्ही अन्न वाचवा समितीतर्फे 28,000 रुपयाचा किराणा दर महिन्याला आम्ही कुठल्या ना कुठल्या आश्रमात देत असतो. यावेळेस त्यांचा नंबर लागला म्हणून आम्ही या ठिकाणी देतो. आणि आपल्या सगळ्यांना माहिती, आपल्या औरंगाबादचे पोलीस उपायुक्त श्री शिंदे सर हे अन्न वाचवा समितीच्या अभियानाला एवढे प्रभावी झाले की ते म्हणाले, मी पण तुमच्या याच्यात मदत करतो, तुम्हाला येऊन तुमच्या कार्यामध्ये मदत करतो. मग आम्हाला खूप आनंद झाला की एवढे पोलीस अधिकारी आमच्या अभियानाला सपोर्ट करतात आणि आमच्याबरोबर आश्रमामध्ये येतात, ते आमच्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे.
मी डॉक्टर सौ सुनीता संपतराव शिंदे, राष्ट्रीय अध्यक्ष, सावित्री शक्तीपीठ, पुणे, महाराष्ट्र. आणि आज या ठिकाणी दैवत वृद्धाश्रममध्ये आलो. खरं तर असं वृद्धाश्रम पाहिलं की मनाला खरंच वाईट वाटतं की वृद्धाश्रम हा म्हणजे नकोच आहे, परंतु आज परिस्थितीने वृद्धाश्रम काढण्याची वेळ आली आहे. तर आज आम्ही सहकुटुंब तसेच ह्या अन्न सुरक्षा समितीचे सर्व पदाधिकारी आणि सर्वजण आलो. आतमध्ये परिस्थिती बघितली तर आज या कोणत्या ना कोणत्या कारणाने जे आतमध्ये आलेले जे कोणी महिला आहे, पुरुष आहे, तरुण मुलं पण आहेत, पण त्यांच्यावर आलेली ही परिस्थिती आणि त्याला साथ देणाऱ्या ह्या तुपे मॅडम ज्या या वृद्धाश्रमाच्या संचालिका आहेत, तर त्यांना खरंच मनापासून धन्यवाद देते. पण तरीही सर्वांना एक विनंती आहे की प्रत्येकाने फक्त आपलं घर सांभाळा, तर वृद्धाश्रम परत कधीही निघणार तर नाहीच नक्की. एवढं बोलते आणि थांबते आणि एवढं बोलते आणि थांबते. आणि सर्वांनी ज्यांना ज्या ज्या परीने मदत करता येईल त्यांनी सर्वांनी मदत करा.
आज अन्न वाचवा समितीतर्फे त्यांचे अध्यक्ष आदरणीय मोताळे सर, जिज्ञासा सर, वैशाली मॅडम आणि आमच्या अर्धांगिनी सौ सुनीता यांच्या उपस्थितीमध्ये या दैवत वृद्धाश्रम मायेची फुंकर या ठिकाणी असलेले जे मनोरुग्ण आहेत, वृद्ध आहेत, त्यांना या अन्न वाचवा समितीतर्फे हा सर्व 28,000 रुपयाचा किराणा, तसेच आम्ही यांना ब्लँकेट, आता थंडीचे दिवस आहे, वृद्धांना जे त्रास होऊ नये म्हणून ब्लँकेटची व्यवस्था करण्यात आली, ब्लँकेटचं वाटप केलेलं आहे. आणि या संस्थेच्या ज्या संचालिका आहेत उमाताई तुपे, यांचं अतिशय चांगलं काम आहे. त्या स्वतःसुद्धा कष्टात असताना त्यांनी दुसऱ्यांचे कष्ट समजून घेऊन त्या त्यांची सेवा करतायत, त्यांना आधार देत आहेत. हे त्यांचं कार्य खरंच कौतुकास्पद आहे. माझी पहिल्यांदाच या ठिकाणी सहकुटुंब यांच्या अन्न वाचवा समितीतर्फे मी भेट देत आहे, परंतु इथे कार्य पाहून मला खरंच आनंद झाला आहे.